नमस्कार मित्रांनो, आज जाणार आहोत आपण कुक्कुटपालन बघायला. त्याचं व्यवस्थापन कसं केलं आहे, काय केलं आहे, अशा प्रकारे आपण तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहोत. तर चला आपण पाहूयात. हे पहा, अशा प्रकारे शेड केलेला आहे. या शेडला साधारण खर्च 4 लाख रुपये आलेला आहे. हे पहा, आतमध्ये जाऊ. हे बघा, टोटल असे लाईट फिटिंग वगैरे. हे पहा, साधारण ही 900 कोंबडी आहे. मालकांनी 25 रुपयाला एक कोंबडी आणली आहे. असे 25,000च्या कोंबड्या आणल्यात. 2 महिन्यानंतर 2 लाख रुपये असं उत्पन्न होईल असं त्यांनी सांगितलंय. हे पहा, बल्ब किंवा लाईट हे असे ट्यूब हे असे प्रकारे त्यांना पाव टाकले जातात खाण्यासाठी पाव. हे पहा, असे पाव आणलेले आहेत. रोजचे पाव किती लागतात रे?
सरासरी खाद्य किती लागत नाही रोजचं?
हा,
तरी पण तरी सरासरी खाद्य किती लागत 1000 किलो तरी 30 किलो लागत असेल. 30 किलो अंदाज बघा, म्हणजे किती पहिला प्लॉट आहे म्हणून.
म्हणजे 90 दिवसापर्यंत.
नाही, एका दिवसाला 30 किलो.
एका दिवसाला किती किलो?
30 किलो.
30 किलो.
नाही, 30 किलो नसेल लागत रे.
एका दिवसाला 30 किलो खाद्य यांना लागतं.
खाद्य
हे पहा, ज्यांना कुणाला करायचं असेल त्यांनी करू शकता. चांगलं उत्पन्न आहे. 25,000चे 2 लाख, 2 महिन्यात 2 लाख रुपये. 25,000 रुपयाचे कोंबड्या आणायच्या, बाकीचा खर्च आहेच.
नाही बसले. थोडे जाणार ते बाजूला पटकन समजले अगदी.
अंडे किती दिवसात देते मला?
हा.
अंडे किती दिवसात देते तर? 3 महिन्यानंतर अंडे,
5 महिन्यानंतर.
5 महिन्यानंतर अंडे.
होय, हेच पिल्ले मोठ्या झाले, एवढ्या जागा बसले ना.
मला मोठा फरक आहे.
हे किती बाय किती शेड आहे?
50 बाय 30.
50 बाय 30 शेड आहे. आता किती दिवसानंतर हे मोकळा करायचं बरं थोडंसं?
आपल्याला लय जागा आता दिसला मोठा
50 बाय 30चं शेड आहे का?
50 बाय 30. जास्त पिल्ले बसले असेल मग ह्याच्यामध्ये.
आणि इकडं म्हणले बरेच बसते ना, या मोकळ्या जागेत आणि बरेच बसते ना.
नाही.
1,500 धरून जाऊ मोकळं.
म्हणजे मोठं किती अंतर बनायचं
एवढा अंतर नाही.
अजून सेंटरलाच
25.
आणि खाली भुसा काऊन टाकला ह्यो?
ते वरते सध्या खायला ना उकरून नाही खायचं पाहिजे.
उकरू नाही म्हणून खाली.
खराब करू खरं
लाईट नसल्या काय होतं?
गरम आहे, थंडी झाली.
थंडीमुळे बल्ब लावलेत.
दिवसा पण काय लागणार
आता तरी नाही झालं.
ह्यात पाणी भरून घ्यायचं. बाजरी, तांदूळ, पाव.
तू बांधतो, मी लांब गेला असेल तुला. हा, तुला ह्याच्यामध्ये बांबू बांधावं लागतं ना.
हो.
काय करतो सांगू का? हे असं स्ट्रक्चर उभा करायचं, असं असं, आणि त्याला बांबू बांधायचे, मग तुला वर बांधायची गरज पडणार नाही.
हा, वर बांधलं.
पण ते नाही, कसं आपलं लक्षात आलं, कसं म्हणजे स्ट्रक्चर करायचं. नाही अशा दोन खांद्यावर, असं दोन खांद्यावर उभा करायचं, साईडला असं असं साईडला उभा करायचं, असं दोन खांद्यावर.
टोपी हा, टोपी आणि वरचा टाकून द्यायचा.
इकडून बांबू बांधायचे, इकडून बांबू बांधायचे, इकडून बांधायचे, इकडून बांधायचे, मध्ये बांबू बांधायचे. त्याच्यामध्ये लय मोठं बसते. मी बघितले त्या हा, टोपीसारखं असं तर लय मध्ये बांबू बांधून.
टोपी टोपी केल्या. ते बघ, ते बघ, व्हिडिओ काढायला आता.